आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आर टी ॲडमिशन दोन हजार चोवीस पंचवीस या तारखेपासून आर टी ईची नव्याने प्रवेश प्रक्रिया सुरू. न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. आर टी पंचवीस टक्के ॲडमिशन दोन हजार चोवीस राज्याच्या शालेय शिक्षण विभागातर्फे दरवर्षी आर टी पंचवीस टक्के राखीव जागाकरिता ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येते. राज्य सरकारने नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आर टी एनुसार पंचवीस टक्के राखीव जागाच्या प्रवेश प्रक्रियेत बदलांची अधिसूचना काढली. या अधिसूचनेला मुंबई उच्च न्यायालयाने सोमवारी स्थगिती दिली. त्यानंतर आता न्यायालयाच्या आदेशानुसार शालेय शिक्षण विभागातर्फे या प्रवेश प्रक्रियेबाबत कारवाई सुरू करण्यात आली आहे. राज्य सरकारने काढलेल्या अधिसूचनेनुसार ह्या प्रवेश प्रक्रियेअंतर्गत यंदा खाजगी शाळांसह सरकारी अनुदानित शाळांची देखील नोंदणी करून घेण्यात आली होती. त्यानुसार राज्यातील शहात्तर हजार त्रेपन्न हजार त्रेपन्न शाळांमधील पंचवीस टक्के राखीव या यानुसार आठ लाख शहाऐंशी हजार चारशे अकरा जागांसाठी आतापर्यंत एकोणसत्तर हजार तीनशे एकसष्ट पालकांनी अर्ज केले आहेत. राज्य सरकारने फेब्रुवारीमध्ये जाहीर केलेल्या अधिसूचनेमुळे हजारो विद्यार्थ्यांचा खाजगी शाळांमध्ये प्रवेशाचा मार्ग बंद होणार होता. त्यामुळे राज्य सरकारच्या अधिसूचनेविरुद्ध न्यायालयात दाद मागण्यात आली. राज्य सरकारने शिक्षणाचा अधिकार कायद्यातून इंग्रजी शाळा वगळल्याने शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांनी कायद्यात केलेल्या दुरुस्तीला उच्च न्यायालयात आव्हान दिले होते. उच्च न्यायालयाने या केसवर निर्णय घेतला आहे. जुन्या नियमानुसार प्रवेश प्रक्रिया राबवण्याच्या सूचना दिल्या आहेत. उच्च न्यायालयाने आदेश दिल्यानंतर आता पुन्हा प्रवेश सुरू होणार असून आता पालकांना नव्याने अर्ज करावे लागणार आहेत. प्राथमिक शिक्षण संचालनालयाकडून आर टी प्रवेशाची नव्याने प्रवेश प्रक्रिया दिनांक चौदा मे दोन हजार चौदापासून सुरू झाली केली जाणार आहे. नवीन प्रवेश प्रक्रिया पुढीलप्रमाणे असणार आहे. आर टी ईच्या नवीन प्रवेश प्रक्रियेत सर्वच पालकांना नव्याने ऑनलाईन अर्ज करावे लागतील. गेल्या वर्षी ज्या शाळांची नोंदणी ही आर टी प्रवेशासाठी करण्यात आली होती त्या शाळांमध्ये हे प्रवेश केले जाणार आहेत. नवीन प्रवेश प्रक्रियेकरिता नव्याने आदेश जारी केले जाणार असून यासाठीची तयारी शिक्षण विभागाकडून करण्यात येत आहे. या प्रवेश प्रक्रियेत सरकारी अनुदानितच्या च्या सर्व शाळांना वगळले जाणार असून केवळ खाजगी शाळांमध्येच प्रवेश केले जाणार असल्याची माहिती विविध माध्यमांद्वारे समजली आहे. एक किलोमीटरची अटी शिथिल. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात आर टी ईच्या प्रवेशासाठी सरकारी अनुदानित शाळांच्या एक किलोमीटर परिसरातील खाजगी शाळांना आर टी ईच्या प्रवेश प्रक्रियेतून वगळण्यात आले होते. यामुळे राज्यभरातील बहुतांश शहरांमध्ये आर टी ईच्या प्रवेशासाठी खाजगी शाळांचे पर्याय कमी झाले.
नवीन आर टी ई प्रवेश प्रक्रिया पंधरा दिवसात पूर्ण केली जाणार असून शाळा सुरू होण्यापूर्वीच आर टी ईचे प्रवेश पूर्ण करून संबंधित विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्या दिवशीच आर टी ईतून प्रवेश मिळून ते शाळेत दाखल होतील, यासाठीचे नियोजन केले जाणार असल्याची माहिती प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी दिली आहे. सरकारी कर अनुदानित शाळा वगळल्याने प्रवेशासाठी राज्यभरात उपलब्ध असलेल्या नऊ लाख छप्पन हजारापैकी केवळ खाजगी शाळातील एक लाखांच्या दरम्यान जागा उपलब्ध असतील.